आज चिकनचा अगदी एक वेगळा प्रकार मी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा आपण चिकन बनवतो तेव्हा चिकन करी, चिकन मसाला, सुकं चिकन असं आपण बनवतो. पण आता तेच ते चिकन खाऊन कंटाळा जर आला असेल तर अशा प्रकारे हा चिकनचा एक नवीन प्रकार नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. मस्त होतो. काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे हे चिकन बनवा. सुकं चिकन मस्त लागतं खायला. चला तर आपण फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी घेतलं एक चॉपर आणि नंतर आपण त्यात घालायचं लसूण. तर सात आठ लसणाच्या मी पाकळ्या घेतल्या, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडे मी घेतलेत आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर घ्यायची थोडीशी. आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं, यात पाणी घालायचं नाही, हे जरा जाडसरच आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं छान असं बारीक झालेलं आहे. आणि आता आपण यात घालायचं चिकन. तर साधारण अर्धा किलोच्या आसपास हे चिकन आहे आणि हे बोनलेस चिकन आहे, याच्याकरता बोनलेस चिकनच घ्यायचं. तर यात मी घातलं आहे चिकन आणि नंतर काही मसाले आपण यात घालूया. तर अर्धा छोटा चमचा मी जिरं घेतलं आहे, अर्धा छोटा चमचा मी धणे घेतले आहे, साबूत धणे आहेत. थोडीशी हळद आपण त्यात घालायची आणि नंतर त्यात घालायचं तिखट. मिरची पण घातली आहे, लक्षात ठेवायचं. थोडंसं मी त्यात अर्धा छोटा चमचा मी ओवा घातला आहे आणि मग मीठ घालायचं. चिकनला जितकं मीठ लागेल तितकं मीठ घालायचं आणि हे बंद करायचं आणि एकदा आपण हे छान असं फिरून घ्यायचं, म्हणजे छान मस्त असं हे बारीक होईल. नंतर त्यात मी घातलं एक अंडं. अंडं हे सुरुवातीलाही घातलं तरीही चालेल, मी नंतर घातलं कारण मी विसरले म्हणून मी नंतर घातलं. अंडं घालून परत आपण हे बारीक करून घ्यायचं, याने काय होणार, मस्त असं त्याला बाइंडिंग येईल. आणि बारीक झाल्यानंतर एका पॉटमध्ये आपण काढून घ्यायचं. तर मी ते एका भांड्यात काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं, हाताला थोडंसं आपण तेल लावायचं आणि याचे छान मस्त असे कोफ्ते किंवा कबाब काही म्हणू शकता ते आपण करायचे. तर कुठल्याही आकाराचे करू शकता तुम्ही, गोलसुद्धा करू शकता. पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय करायचे नाही. तुम्हाला जर तळून काढायचे असेल तरी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे छोटे छोटे छान छान याचे कोफ्ते करायचे आणि तेलात सोडायचे. आपण यात अंडं घातलं आहे त्यामुळे हे असे सुटणार नाही तेलामध्ये, व्यवस्थित राहतील. तर आता काही सेकंद असंच ठेवायचं त्याला आणि नंतर आपण याला पलटून घेऊया. आणि दोन्ही साईडनी छान असा रंग येतपर्यंत आपण हे तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायची, अगदी कमी पण ठेवायची आणि नाही आणि खूप वाढवून पण घ्यायची नाही. तर गॅस मिडियम ठेवायची आणि हे कोफ्ते आपण छान असा रंग येतपर्यंत आपण तळून घेऊया. तर इथे आपले कोफ्ते म्हणजे चिकनचे जे कोफ्ते आहेत ते छान असे तळल्या गेलेले आहेत. छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण हे काढून घ्यायचे.
आणि काढल्यानंतर आपण एक मसाला बनवून घेऊया. तर मी ते घेतलं आहे छोटं पॉट, त्यात घालायचं दोन चमचे दही. दही अगदी फ्रेश हवं. एक टमाटर घेतला आहे मी, छान असा बारीक करून घेतलेला आहे. दोन चमचे फ्रेश क्रीम घ्यायचं किंवा मग दुधाची मलाई घ्यायची, हळद घ्यायची, एक मोठा चमचा मी घेतला आहे धणे पावडर, थोडंसं लाल तिखट घ्यायचं, शिवाय अर्धा छोटा चमचा मी घेतला आहे धणे जिरा पावडर आणि मीठ घालायचं. थोडीशी मी काश्मीरी लाल मिर्च घातली छान असा रंग येण्याकरता. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. दही आपल्याला अगदी ताजं दही हवं. थोडं पाणी घालायचं. पाणी घालून याला मस्त असं आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स होतील. आणि आता आपण एक अचारी मसाला बनवून घेऊया. तर त्याकरता मी घेतले दोन चमचे जिरे, दोन चमचे मी घेतले आहे सोप, थोडीशी मेथी घ्यायची अर्धा छोटा चम्मच, दोन चमचे मी घेतली आहे मेथी आणि दोन चमचे कलोंजी घेतली आहे. मसाला मी थोडा जास्तच घेतलेला आहे, एवढा आपल्याला लागणार नाही. हा छान असा भाजून घ्यायचा कमी गॅसवर, छान असा डार्क कलर येतपर्यंत आणि नंतर काढून घ्यायचा. थंड करायचा या मसाल्याला आणि मिक्सरमध्ये आपण फिरून घेऊया. तर इथे मसाला मी बारीक करून घेतलेला आहे, त्यातला थोडासा घेतला आहे, जेवढा आपल्याला गरज आहे तेवढाच घ्यायचा. थोडीशी हळद घातली, लाल तिखट घातले, मीठ घातलं आहे आणि त्यात घालायचं थोडासा चाट मसाला. एक चमचाभर तेल घालायचं आणि हा सर्व मसाला आपण मिक्स करून घ्यायचा. गरज वाटला तर यात तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता, म्हणजे हा आपला मसाला छान व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे आपला मसाला छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. मी इथे घेतलेत मिरच्या पाच सहा छोट्या मिरच्या घेतल्या, त्याला मधून कट केलेला आहे आणि आता या मिरचीमध्ये आपण हा मसाला भरूया. आपला अचारी मसाला छान त्यात भरायचा. तर इथे सर्व मसाला मिरचीमध्ये मसाला भरलेला आहे, थोडासा शिल्लक राहिला आहे तो आपण भाजीमध्ये घालूया. तर कोफ्ते केले त्याच पॅनमध्ये आपण भाजी करूया. त्यातलं थोडं तेल मी काढून घेतलं आहे आणि त्यात घातले दोन कांदे. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, छान उभे पातळ कापलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला छान असा डार्क कलर येतपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा रंग येऊ द्यायचा. नंतर त्यात घालायचं आलं आणि लसणाची पेस्ट. तर आलं आणि लसणाची पेस्ट घालून सुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट छान मस्त असं परतून घेऊया, म्हणजे त्याचा तो कच्चेपणा निघून जाईल. तर आलं आणि लसूण इथे बघू शकता छान असं मी परतून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण त्यात घालायचा मसाला, जो दही, मलाई, लाल तिखट, हळद याचा जो आपण मसाला बनवून घेतलेला होता तो मसाला आपण यात घालायचा. मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं पाणी. तर मसाल्याच्या भांड्यात थोडंसं पाणी घालायचं, ते सुद्धा आपण मिक्स करायचं आणि आता हे मिक्स करून छान दोन ते तीन मिनिट आपण हा मसाला मस्त असा परतून घेऊया, कारण दही आहे, मलाई आहे, ते सगळं छान असं शिजायला हवं. तर इथे दोन ते तीन मिनिट मी मीडियम गॅसवर मसाला छान असा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटायला लागलं आहे आणि मस्त रंग आला आहे मसाल्याला. शिल्लक राहिलेला अचारी मसाला तो सुद्धा आपण यात ॲड करायचा.
मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं पाणी आणि पाणी घालून हा मसाला आपण काही सेकंदाकरता छान असा परतून घेऊया. म्हणजे सर्व मसाले अगदी व्यवस्थित शिजायला हवे, कुठलाही मसाला कच्चा राहता कामा नये. तर इथे सर्व मसाला आपला बिलकुल तयार आहे आणि मस्त झाला आहे मसाला, कलर किती छान आला आहे. नंतर मी त्यात घातलं आहे पाणी. तर साधारण अर्धा ते पाऊण ग्लास एवढंच पाणी घालायचं, कारण ही भाजी पातळ नसते, घट्टच असते. आता याला छान अशी उकडी काढायची आपण. तर मस्त अशी उकडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदा परत आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. पाणी खूप घालायचं नाही या भाजीला. नंतर आपण यात घालायचे आपण जे चिकनचे कोफ्ते बनवून ठेवलेले आहेत ते आपण यात घालायचे सर्व आणि मिक्स करून घ्यायचे. आणि या ग्रेव्हीसोबत हे कोफ्ते साधारण एक ते दीड मिनिट आपण मस्त शिजवून घ्यायचे. म्हणजे मसालासुद्धा छान त्या कोफ्त्यामध्ये आतपर्यंत छान जाईल. तर एक ते दीड मिनिट आपण हे मस्त मसाल्यात आपण शिजवून घेऊया. आणि नंतर आपण यात घालायची मिरची. तर अचारी मसाला भरलेली मिरची आपण यात घालायची. मसाला भरलेला आहे तो तो साईड वरच्या बाजूला ठेवायचा. छान मस्त अशी मिरची यात ओवून घ्यायची, रोवून घ्यायची आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी परत चार ते पाच मिनटं आपण मस्त असं शिजवून घ्यायची. तर चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी किती मस्त दिसते आपली. छान भाजी झालेली आहे. आणि काय होतं, प्रत्येक वेळेला एकच एक चिकन खाऊन कंटाळा येतो. चिकनचा एकच एक प्रकार, मसाला चिकन, चिकन करी, सुकं चिकन असं खाऊन कंटाळा आला तर अशा प्रकारे तुम्ही चिकनची भाजी बनवा. बनवायलाही सोपी आहे आणि सहज घरातल्या साहित्यात बनतं. खूप काही असं सामानाची जुळवाजुळव करायची आपल्याला गरज नाही. तर इथे मस्त आपला अचार अचारी चिकन तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.